स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात दिवाळी सणानिमित्त दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात बाजारपेठ भरते. विशेषतः मेन रोड परिसरात सणासुदीच्या खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी होत असते. मात्र या गर्दीमुळे वाहतूक कोंडी, अपघात तसंच कोणत्याही आपत्तीच्या वेळी मदत पोहोचायला होणारा विलंब या बाबींचा विचार करून यावर्षी महापालिका प्रशासनानं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी घेतलेल्या बैठकीत यावर्षी मेन रोडवर दिवाळीची बाजारपेठ भरवली जाणार नसून शहरातल्या चार पर्यायी ठिकाणी म्हणजेच थोरात चौक परिसर, वेदभवन मैदान, जिम्नॅशियम भवन परिसर आणि आवळे मैदान परिसर या ठिकाणी खरेदी विक्रीसाठी स्वतंत्र बाजारपेठा भरवण्यात येणार असल्याचं निश्चित करण्यात आलं. या निर्णयामुळे शहरातील मुख्य रस्त्यावरील गर्दी कमी होणार असून वाहतुकीची सुसूत्रता राखली जाईल, अशी माहिती महापालिकेनं दिली. बैठकीदरम्यान आयुक्त पल्लवी पाटील यांनी सांगितलं की दिवाळी सणाच्या काळात नागरिकांची मोठ्या प्रमाणावर खरेदीसाठी गर्दी होत असते. मेन रोड परिसर व्यापाऱ्यांनी व्यापल्यामुळं फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स यासारख्या तातडीच्या सेवांना पोहोचण्यासाठी अडचण निर्माण होते. त्यामुळं नागरिकांच्या सुरक्षेचा विचार करून हा निर्णय घेण्यात आलाय. महापालिका प्रशासनानं व्यापारी आणि नागरिकांना आवाहन केलंय की त्यांनी नव्यानं ठरवलेल्या ठिकाणीच आपापले स्टॉल्स लावावेत आणि खरेदीसाठी या भागांमध्येच गर्दी करावी. त्याचबरोबर मेन रोडवरील स्थानिक दुकानांना देखील रस्त्यावर मंडप घालून स्टॉल उभारण्यासाठी मनाई घालण्यात आली आहे. दरम्यान जे व्यावसायिक रस्त्यावर स्टॉल्स लावतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं आयुक्त पल्लवी पाटील यांनी सांगितलंय. या निर्णयामुळे शहरातील वाहतूक कोंडी, गोंधळ आणि अपघातांची शक्यता कमी होईल, तसंच नागरिकांना अधिक सुरक्षित आणि सुसंगत खरेदीचा अनुभव मिळेल, असा विश्वास आयुक्तांनी व्यक्त केला. इचलकरंजी शहरात दिवाळीचा उत्साह ओसंडून वाहत असताना प्रशासनाचा हा निर्णय सुरक्षेच्या दृष्टीनं सकारात्मक पाऊल मानलं जात आहे.
त्यामुळं नागरिक आणि व्यापारी दोघांसाठीही अधिक सुरक्षित, नियोजित आणि आनंददायी सण साजरा करायला मदत होणार आहे. यावेळी शहरातील शिवाजीनगर, गावभाग आणि शहापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी, शहर वाहतूक शाखेचे अधिकारी तसंच महापालिका प्रशासनातील संबंधित विभाग प्रमुख आणि कर्मचारी उपस्थित होते. पोलीस विभागाच्या वतीनं बाजारपेठेतील वाहतूक नियोजन आणि सुरक्षेसाठी आवश्यक उपाययोजना करण्याचं आश्वासन देण्यात आलंय.
नमस्कार, मी पल्लवी पाटील, आयुक्त इचलकरंजी महानगरपालिका. दिवाळी सणाच्या सर्व इचलकरंजीवासियांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर दिवाळीचा बाजार हा आपल्या मुख्य रस्त्यावर भरत असतो. शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळा यांच्या या एरियामध्ये हा बाजार भरत असतो आणि त्यामुळे होणारं ट्रॅफिकची समस्या, त्याचबरोबर जर काही अघटित घटना घडली तर त्यासाठी करण्यासाठी ज्या उपाययोजना कराव्या लागतात त्यासाठी येणारी अडचण, या सर्वांचा विचार करता पोलीस प्रशासन आणि इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाने निर्णय घेतला आहे की यावर्षीचा दिवाळीचा बाजार हा थोरात चौक इथे भरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर नामदेव भवन, जिम्नॅशियम मैदान आणि आपला आवळे मैदान या ठिकाणी ह्या बाजाराचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व जे विक्रेते आहेत त्यांना विनंती आहे की आपण याच ठिकाणी आपला व्यवसाय करावा. रस्त्यावर कोणीही व्यवसाय करू नये आणि कोणताही व्यवसाय करत असताना तत्पूर्वी महापालिकेची परवानगी घेणं बंधनकारक आहे. त्यासाठी इचलकरंजी महानगरपालिकेचा परवाना कक्ष कार्यान्वित केलेला आहे. आपण तिथे येऊन आपला अर्ज देऊन तिथं आपण हे करू शकता. त्याचबरोबर सदरच्या बाजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी आम्ही CCTVचंही नियोजन केलेलं आहे आणि त्या CCTVही आम्ही साधारण एक येत्या 2-3 दिवसामध्ये त्या कार्यान्वित करत आहोत. तर या आव्हानाला सर्व व्यापाऱ्यांनी आणि सर्वच स्टॉलधारकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा ही विनंती आणि कोणावरही कटू कारवाई या दिवाळीच्या गोड सणाप्रसंगी करण्याची गरज भासू नये किंवा आम्हाला ती वेळ आमच्यावर आणू नये ही विनंती. सर्व स्टॉलधारकांना विनंती आहे की आपण याचं पालन करावं.
काही मुख्य रस्त्यावरचे गाळेधारकांनी मंडप घातलेले जातात, त्याच्या संदर्भात काय कारवाई?
ते मंडपसुद्धा काढण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत, कारण एकाला एक न्याय दुसऱ्याला दुसरा न्याय होणार नाही. जर मोठे व्यापारी जर नियमाचं उल्लंघन करत असतील तर 100% त्यांनीही कारवाई करावी. आणि या मोठ्याच व्यापाऱ्यांची मागणी होती आमच्याकडे की स्टॉलधारक हे आमच्यासमोर बसू नये. जर स्टॉलधारकांना आपण दुसरा न्याय देत असू तर यांना वेगळा न्याय मिळणार नाही. त्यामुळं रस्ता मोकळा ठेवणे हेच महत्त्वाचा विषय असणार आहे. त्यामुळं सर्वांनाच विनंती आहे, सर्वच व्यापारी बंधूंना, की इचलकरंजी महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने ज्या तुम्हाला सूचना दिलेल्या आहेत त्याचं आपण सर्वांनी पालन करावं आणि ही दिवाळी सर्वांनी गोड साजरी करावी. धन्यवाद.